राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
बाळासाहेब पाटील लोकसेवा प्रतिष्ठानच्या आयोजनात कोकण म्हाडाचे माजी सभापती, भाजपचे निष्ठावंत नेतृत्व बाळासाहेब पाटील व भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव विक्रांतदादा पाटील यांच्या वतीने जनतेच्या सहयोगात 25 वर्षापासून नवरात्र उत्सव साजरा करत आले आहेत. यावर्षी प्रत्येक दिवशी सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देत नवरात्र उत्सवामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी महिलांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी, नारी शक्ती पाठबळ देण्यासाठी पाककलेचे आयोजन केले होते. परीक्षण करत विजेत्यांना बक्षीस देऊन व सहभागी महिलांना सन्मानपत्र देऊन महिलांचे प्रोत्साहन वाढवण्याचे कार्य करण्यात आले. तसेच महिलांनी व मुलामुलींनी बनवलेल्या वेस्ट टू बेस्ट प्रोडक्टचे सुंदर प्रदर्शन पाहावयास मिळाले.
पनवेलची नवसाला पावणारी माता नवरात्र उत्सवामध्ये आपण या ठिकाणी पाहत आहोत का विक्रांत दादांच्या माध्यमातून महिलांना एक कला कौशल्याचं, पाककलेचं त्यांचा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या ठिकाणी अनेक पदार्थ या ठिकाणी पाककले स्पर्धेमध्ये महिलांनी बनवले आहेत. ताई, काय सांगाल आपण? एक देवीचं एक या ठिकाणी स्मारक आहे, त्या देवीला नैवेद्य आणि ह्या पदार्थाचं आकर्षण काय सांगाल? आपलं नाव पहिलं.
माझं नाव प्रिया प्रदीप कुमार बने आहे. मी इथेच जवळच राहते पनवेलमध्ये. विक्रांत दादांमुळे आम्हाला हा चान्स मला मिळाला, त्यामुळे मी पहिली त्यांचे आभार मानते. आणि आज इथे पदार्थ मी उपासाची उकड करंजी बनवलेली आहे. म्हणजे ती वरीच्या पिठापासून आहे आणि उकड घेतल्यामुळे तळण आणि तेल ह्याच्यात त्याचा समाविष्ट नाही, त्याच्यामुळे ती अतिशय उत्तम आणि डाईट ह्याच्यामध्ये म्हणता येण्यासारखं पदार्थ आहे. बाकी त्याच्याबरोबर खोबरा आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. असं एक नवीन इन्व्हेन्शन मी स्वतःच केलेलं आहे.
या ठिकाणी शरीराला पोषक असं तेल विरहित असं त्यांनी बनवलेलं आहे. देवीला नैवेद्य स्वरूपात त्यांनी ते आकर्षक आणि विशेष म्हणजे एक खणाच्या स्वरूपात त्यांनी छान आकर्षक त्याच्यावरती ती मांडणी अतिशय सुंदर आणि रेखीव बनलेलं आहे. मावशी, काय सांगाल, कशा प्रकारचा आपला हा पदार्थ आहे आणि याचा फायदे, शारीरिक फायदे काय आहेत?
उपासाचा दहीवडा बनवला आहे. वरी तांदूळ आणि बटाटे घेऊन ते शिजवले, मॅश केले. त्यात मिरची, जिरे, मीठ ते सगळं कणकेसारखं मळून मिक्स केलं, तळून त्याचे दही वडे बनवले. नंतर त्यावर दही, मिरची पावडर, जिरे पावडर, डाळिंबाचे दाणे टाकून सजवले.
नवरात्रीमध्ये बहुतेक महिलांना उपवास असतो आणि हा दहीवडा नक्कीच उपवासाला कामी येतो आणि मावशीने ते अतिशय उत्कृष्ट रेखीव असा त्याच्यावरती डाळिंब सुद्धा एक छान आकर्षक दिसत आहे. आपण जाऊया, हा जो पदार्थ आहे हा कशा पद्धतीने, कशापासून आणि त्याची पाककृती कशी बनवली?
हां, माझं नाव प्रज्ञा पुरुषोत्तम शेवडे आणि आम्ही जो पदार्थ बनवला आहे त्याला म्हणतात साबुदाण्याचं थालीपीठ. तर तो मी पदार्थ केला. तर साबुदाणा चांगला भिजवून त्याच्यात बटाटा शिजवून आणि त्याच्यात भाजणी उपवासाची, हे असं सगळं एकत्र करून त्याच्यात तिखट मीठ वगैरे सगळं घालून तो व्यवस्थित पदार्थ केला आहे, ते जेणेकरून व्यवस्थित पोट भरतं त्याने. आणि जास्त करून त्याच्यात तेल नाही वापरता तूप वापरलं आहे, साजूक तूप घरी केलेलं, त्यामुळे मग त्याचा त्रास नाही होत.
हे उपवासाला चालतं?
उपवासाचाच आहे पदार्थ.
अच्छा, साबुदाणा थालीपीठ हे पण उपवासाला चालतं आणि त्याला सोबत चटणी पण त्याला चविष्ट त्यासाठी सोबत बनवलेली आहे.
आणि त्याच्यात शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी.
आपण जाऊया या ठिकाणी, कुठल्या प्रकारचा पदार्थ आणि यामध्ये काय काय त्याच्यामध्ये वापर केलेला आहे.
माझं नाव गीतांजली जगदीश शिगे आहे. मी दोन पदार्थ बनवले, एक गोड आणि एक तिखट आहे. एक राजगिऱ्याचा शिरा बनवलाय गोडमध्ये. राजगिऱ्याचं पीठ आणि तूप आणि साखर वापरून ते शिरा बनवलाय. वरून ड्रायफ्रूटचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि दहीवड्यामध्ये बटाटा आणि राजगिऱ्याचं पीठ मिक्स करून त्याच्यात मिरची, आलं टाकून त्याचे वडे बनवले आणि वरून दह्याचं डेकोरेशन केलंय. दही टाकलंय, तिखट, जिरा पावडर, अनार हे सगळं टाकून त्याचं डेकोरेशन केलेलं आहे.
या ठिकाणी राजगिराचा शिरा, उपवासाचा दहीवडा असं दुहेरी त्यांनी संगम साधत पाककला या ठिकाणी त्यांनी सादर केले. आपण या ठिकाणी कशा प्रकारचा हा पाककला सादर केले आहे त्याचं थोडक्यात.
माझं नाव ज्योती चंद्रकांत खांडेकर. मी आज उपवासाचे आप्पे बनवले होते. त्यासाठी मी वडीचे तांदळाचं दही आणि साबुदाणा वापरून त्याचं मिश्रण केले होते आणि चटणीसाठी खोबऱ्याची चटणी आणि गोडसाठी दही वापरले.
बहुतांशी महिलांनी उपवासाचं म्हणजे नवरात्रीमध्ये बहुतांशी महिलांचा उपवास असतात आणि त्या दृष्टीनं उपवासाचे खाद्यपदार्थ या ठिकाणी सादर केलेले आहेत. ताईंचं मात्र आगळं वेगळं दिसतंय. एक देवीला हार घातला का त्या पाककलेचं मांडणी केलेली आहे आणि कशा प्रकारची पाककला आपण या ठिकाणी सादर केली.
भाकरी आहे ही, ह्याची वरीच्या तांदळाची आणि तेलकट नाही आहे. दिवसभर उपास असतो नवरात्रात ना, त्याच्यामुळे ही खाल्ली की पोट भरतं आणि केळीच्या पानात तत्व भरपूर असतं. आजार, सर्दी, खोकला याच्यावर तत्वच हे चांगलं असतं, म्हणून केळीच्या पानावर ठेवलं आहे. आणि हे सगळे पदार्थ ह्या ह्याच्यात वापरलेले आहेत हे सगळे.
अच्छा, आपण कोकणामध्ये तांदूळ जास्त मोठ्या प्रमाणात पिकतो आणि त्या अनुषंगाने तांदळाची भाकरी या ठिकाणी प्रसिद्ध असते. तांदळाची भाकरी, त्यासोबत अनेक पदार्थ आणि ती केळाच्या पानावरती मांडणे आणि त्याला एक हाराचं स्वरूप अतिशय सुंदर आणि रेखीव या ठिकाणी पाहायला मिळालंय. आपण जाऊया ताईंकडे. काय ताई, कशा प्रकारचं स्वरूप आहे आणि कशा प्रकारचा आपण हा पाककलेमध्ये भाग घेतला?
लच्छा चाट आहे. हे बटाट्याचं पूर्ण किस करून त्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ मिक्स करून त्याचे तव्यावर छोटे छोटे असे गोळे करून पुन्हा ते तव्यावर फ्राय करून दह्याची चटणी आणि मिरची, पुदिना वगैरे सगळं घालून डेकोरेशन केलेलं आहे वरती डाळिंबानी आणि ही लहान मुलांना अतिशय आवडणारी आहे.
चाट हल्लीच्या काळामध्ये मुलांना खूप छान असतं आणि पटकनी त्याचा आस्वाद ते घेण्यासाठी खूप आकर्षित असतात. वृद्ध चाली लच्छा चाट त्यांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. अतिशय डाळिंबाचंही त्याच्यामध्ये एक आकर्षक त्यांनी वरून सजावट केलेली आहे. आपण आता ह्या मोदका, अच्छा, मोदकावाले या ठिकाणी नाहीत. मग आता उपवासाचा पिझ्झा, पिझ्झा हा लहान मुलापासून तर थोरांपर्यंत हल्लीच्या काळात सगळेच पिझ्झाचा आस्वाद घेतात. ताईंनी मात्र या ठिकाणी पिझ्झाचा एक आगळं वेगळं पिझ्झा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ताई, काय सांगाल, कशा प्रकारचा पिझ्झा बनवला?
साबुदाणा पीठ आणि रवा वरी मिक्स करून त्याची भरड काढल्यानंतर तो त्याचा पिझ्झा बेस बनवलाय आणि त्याच्यानंतर शेंगदाणा, खोबरं आणि डाळिंबाची चटणी लावली आणि त्याच्यावर हे बटाटे फ्राय करून टाकलेत आणि खोबरं किसले आणि डाळिंब टाकले आणि जिरे पूड, तिखट आणि मीठ.
या पाककलेला साधारणपणे किती वेळ जातो पिझ्झाला?
हा पिझ्झा ॲक्च्युली लवकर झाला, एक 10 मिनिटात तयार झाला.
अच्छा, 10 मिनिटात हा पिझ्झा तयार होतोय आणि जेव्हा फास्ट आपण एखादी मुलांना आकर्षक असं काही बनवून द्यायचं असेल तर 10 मिनिटात आपण त्यांना देऊ शकतो. आपण या ठिकाणी पाहत आहात इटली सारखा पदार्थ आपल्याला दिसतोय. दहीवड्यासारखं हे त्या ठिकाणी म्हणजे 2-4 प्रकारचं या ठिकाणी आणि त्याला दिव्यांची सजावट आणि खणाच्या स्वरूपात त्याला आकर्षकता दिलेली आहे. मावशी, काय सांगाल, कशा प्रकारची पाककला आहे आणि आपण यामध्ये काय काय कशा प्रकारचा वापर केलेला आहे?
हा दहीवडा आहे. भगर, साबुदाणा हे भिजवून त्याचे दहीवडे केले आणि हे भजी आहे. भगर आणि नाही, साबुदाणा आणि बटाटा वापरून केलेले आणि हे इडली आहे. हे दोन्ही पदार्थ वयस्कर लोकांना चालू शकतात, म्हणजे उकळ तेल वगैरे कमी आहे याच्यात आणि मग हे दोघांनाही चालू शकतात. आणि हे यंग लोकांना भजी कुरकुरीत.
अच्छा, मावशीने या ठिकाणी इडली, दहीवडा आणि भजी, वयोवृद्ध लोकांना दहीवडा इडली चालेल आणि यंग मुलांना या ठिकाणी भजीचा आस्वाद घेतला. या पाककलेला किती वेळ लागतो साधारणपणे?
5-10 मिनिटात होत.
अच्छा, 5 ते 10 मिनिटात ते बनवून आपल्या घरच्यांना ते खाऊ घालू शकतात. अतिशय सोपी आणि सुलभ प्रक्रिया आणि शारीरिकदृष्ट्या जे पदार्थ आपण या ठिकाणी पाहिले सगळे शारीरिकदृष्ट्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय पचनमय आणि पौष्टिक आहेत. आणि असाच ते इथं प्रदर्शन जसं मांडलं तसं घरच्यांना नक्की खाऊ घालत असेल. सर्व महिलांचा सर्वांचा सन्मान मात्र विक्रांत दादांकडून होणार आहे आणि यांची पाककला ही भविष्यात वृद्धी होत राहो आणि पनवेलचं नाव नक्कीच रोशन होत राहो. मावशी, काय सांगाल, कशा प्रकारची पाककला आहे या ठिकाणी? काजू बदाम मधला मला या ठिकाणी केक नक्की काय ते माहित नाही, पण मावशीच्या तोंडून आपण ऐकूया नक्की कसल्या प्रकारची पाककला आपण या ठिकाणी सादर.
शिंगाड्याच्या पिठाचा शिरा आहे आणि हे वरीच्या तांदूळाचा टोस आहे.
अच्छा, याच्यासाठी काय काय म्हणजे किती कालावधी आणि कशा प्रकारचं?
एक अर्धा एक 20-25 मिनिटं लागतात.
अच्छा, या ठिकाणी शिऱ्याला केकचं स्वरूप दिलेलं आहे आणि त्याच्यावरती काजू बदाम, जसे आपण खाताना केकच खातोय अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण खाणार मात्र शिरा आणि अनुभवणार मात्र केक. अतिशय सुंदर रेखीव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणी केळ्याचं शिकरण ना तेलकट ना तिखट ना आंबट ना शिजवलेलं असं विना तळलेलं भरपूर प्रोटीनयुक्त असं केळ्याचं शिकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि केळ्याचं शिकरण हे बहुतांशी हल्लीच्या काळात खूप लोक कमी खातात, परंतु ते जर व्यवस्थित बनवलं तर खूपच स्वादिष्ट लागतं आणि खूप अल्प दरात फक्त दूध, केळ आणि त्याच्यासाठी काही ड्रायफ्रुट्सचा वापर केला तर खूपच छान होता. आणि हल्लीच्या काळात ते पाहायला कमी मिळतं, पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालंय. अशाच पाककलेतून जुन्या काही गोष्टी पण काही महिला सादर करत असतात आणि नवीन पिढीला त्या माहीत पडतात. आणि असाच या ठिकाणचा पाककलेचा अतिशय सुंदर आणि रेखीव दृश्य या ठिकाणी पाहायला मिळालं. परीक्षकांनी याची सगळी नोंद घेतलेली आहे. बघूया नंबर त्यांचे जाहीर होतील आणि विक्रांत दादांच्या माध्यमातून या कार्यालयाच्या माध्यमातून नवसाला पावणारी पनवेलच्या आईच्या आशीर्वादाने त्यांना काही बक्षिसही दिली जातील. आणि अशीच ही कला वृद्धिगत दादांच्या हस्ते महिलांना प्रोत्साहन भविष्यातही मिळत राहो. या ठिकाणी मोदक प्रत्येक धार्मिक कार्यात गणपती असो, नवरात्र उत्सव असो, कोकणामध्ये मोदक हे खूप आकर्षक आणि स्वादिष्ट मोदक म्हणून चाखले जातात आणि नैवेद्य म्हणून त्याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. ताई, काय सांगाल, कशा प्रकारचे मोदक आहेत, कशा प्रकारची पाककला या ठिकाणी?
ॲक्च्युली हे जे ज्यांनी बनवलंय ते गेलेत बाहेर आणि त्यांनी याची रेसिपी सांगून गेलेत आम्हाला.
तर त्यांनी सांगितलं की हे त्यांनी वरीच्या भातापासून त्याचं सारण केलेलं आहे, वरचं जे कवर आहे आणि आतमधलं सारण नारळ, सुकं खोबरं, ओलं खोबरं काय काय घेऊन त्याच्यात ड्रायफ्रुट्स टाकून असं सारण बनवून त्यांनी उपासाचं मोदक असं प्रस्तुत केलेलं आहे.
आज सर्वांना या ठिकाणी मोदक खायला मिळणार आहेत आणि देवीची कृपा पनवेलकरांवरती सदैव राहो. विक्रांत दादाच्या माध्यमातून या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. गरबा असेल, विविध सांस्कृतिक मुलांना काही स्पर्धा असतील, वेस्ट पासून गुड काही गोष्टी बनवण्याचा या ठिकाणी स्पर्धा आहे. आणि अशा प्रकारचं विक्रांत दादा हे नेहमीच धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पुढे आहेतच, परंतु समाज कार्याला मात्र ते नेहमी प्राधान्य देत असतात. बाळासाहेब पाटील यांचा हात त्यांच्या पाठीमागे आहे आणि नक्कीच भविष्यात त्यांचं कार्य हे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला दिसेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
नवरात्री उत्सव हा खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना ऊर्जा देणारा उत्सव आहे आणि दुर्गा मातेची, अंबा मातेची अनेक रूपं त्याचं पूजन या 9 दिवसात आपण करतो आणि त्यामुळे वाईट प्रवृत्तींचा नाश आणि चांगल्या प्रवृत्ती आपण आत्मसात करून पुढे जाणं हे आपण या निमित्तानं करत असतो. आमच्या नवरात्री उत्सवाचं हे 25वं वर्ष आहे आणि आमच्या नवरात्री उत्सवाची खासियत काय राहिली तर सातत्याने वर्षानुवर्ष मातृशक्तीला ताकद देण्याचा आमचा प्रयत्न. आणि त्यामुळे 25व्या वर्षी आम्हाला नवीन काय करता येईल तर मातृशक्तीसाठी, आमच्या कच्च्या बच्चांसाठी, आमच्या बालगोपाळांसाठी वेगवेगळे आम्ही उपक्रम साकारू शकतो का, हा प्रयत्न आम्ही त्या निमित्तानं केला. उपक्रम आम्ही नेहमीच साकारतो, पण या वेळेला अधिक ताकदीनं ती कार्यक्रमांची मालिका आम्हाला अधिक विस्तारता येईल का हा प्रयत्न आम्ही केला आणि मला आनंद होतो की भरभरून प्रतिसाद या सगळ्या विषयाला मिळालेला आहे. मातृशक्तीचा सन्मान या 9 दिवसात आम्हाला अधिकाधिक कसा करता येईल, खऱ्या अर्थानं 365 दिवस मातृशक्तीचा सन्मान हा केलाच पाहिजे, आपण तो करतच असतो, पण या 9 दिवसात खास करून अधिक कार्यक्रम त्यांच्यासाठी काही करता येतील का, त्यांच्या कलागुणांना वाव देता येईल का, त्यांच्यासाठी एखादा प्लॅटफॉर्म तयार करता येईल का. अनेक जण या निमित्तानं आमच्या बचत गटाला जुडले, अनेक जणांनी आपल्या उद्योगासंदर्भातल्या इच्छा आकांक्षा व्यक्त केल्या आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येनं जेव्हा मातृशक्ती जुडते तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची ऊर्जा प्राप्त होते. आज आपण बघितलं की पाककला स्पर्धा आहे आणि त्या निमित्तानं आमच्या या सगळ्या माता भगिनी त्यांनी इतके चांगले पदार्थ बनवले आणि आम्ही विषय त्यातल्या त्यात दिला होता उपवासाचे पदार्थ. उपवास म्हटलं की कमी खाणं हे अपेक्षित आहे, पण जेव्हा उपवासाचे इतके सुंदर पदार्थ बनतात हे माझ्यासारख्या व्यक्तीला समजतं तर मला तर वाटतं आता आपणही उपवास सुरू केला पाहिजे. इतके चांगले पदार्थ इतक्या म्हणजे रेग्युलर आयटम्स जेवढे सुंदर नसतील कदाचित, त्याहीपेक्षा सुंदर आयटम्स, रेसिपीज या उपासाच्या पदार्थांच्या समोर आल्या. त्यामुळे इतकी क्षमता आमच्या मातृशक्तीमध्ये आहे, इतकी ताकद आहे आणि त्यामुळे या विषयाला कुठेतरी डायस मिळाला पाहिजे, प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि त्यामुळे खूप चांगल्या आज चवीचे पदार्थ आमच्या सगळ्यांनाच अनुभवता आले, त्याच्याबद्दल मी आमच्या मातृशक्तीचं अभिनंदन करतो. सकाळपासूनच आज अनेक कार्यक्रमांची मालिका आहे. मग चित्रकला स्पर्धेमध्ये आम्ही विषय दिले विकसित भारत. विषय देताना मला वाटलं की आमचे त्या ठिकाणी युवा शक्ती इमॅजिन त्या विषयाला करू शकेल का, त्यात अपेक्षित चांगलं चित्र येईल का, पण ते बघितल्यानंतर थक्क करणारी चित्र होती. म्हणजे भारताचा GDP rate काय असावा याचा ग्राफ एकाने काढला होता, चंद्रयानासारखे विषय त्यात काढले गेले आणि आमच्या विचारशक्तीच्या पलीकडचे विषय या चित्रांमधून समोर आले. त्यामुळे इतकी ताकदीची आमची आजची युवा शक्ती आहे. खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो की उद्याच्या भारताचं भवितव्य हे 100% उज्ज्वल आणि उज्ज्वलच आहे जेव्हा आमची ही युवा शक्ती त्या ठिकाणी काम करते. आणि त्यामुळे पंथी डेकोरेशनचे विषय असतील किंवा आत्ता मजेशीर कार्यक्रम ट्रेजर हंट असेल, असे अनेक कार्यक्रम आज आम्ही साकारतोय. काल हास्य जत्रा फेम श्रेया बुगडे आल्या होत्या, त्यांनी त्या ठिकाणी <clears throat> आमच्या सगळ्यांबरोबर वेळ दिला, आमच्याबरोबर मनसोक्त फोटो दिले. त्यामुळे या निमित्तानं 9 दिवस विरंगुळ्याचे, 9 दिवस आत्मसन्मानाचे, 9 दिवस मातृशक्तीच्या सन्मानाचे, 9 दिवस मातृशक्तीला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचे आणि 9 दिवस आमच्या या सगळ्या प्रभागरूपी परिवाराला ताकद देण्याचे, या पद्धतीने आम्ही आमचा नवरात्रोत्सव साकारतोय. 25वं वर्ष आहे, त्यामुळे खूप धूमधडाक्यात आम्ही साकारतोय आणि यावेळेला आम्ही खास करून विसर्जनाची मिरवणूक सुद्धा मोठी करतोय. आणि त्यामुळे शिवतांडव नृत्य, त्यामध्ये अघोरी नृत्य ज्याला म्हणतात, अशा प्रकारचं एक पथक आम्ही आणलंय. त्या ठिकाणी सोलापूरवरून खास लेझिम पथक बोलवलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं आपली संस्कृती जपत, आपली धार्मिक आस्था जपत त्या ठिकाणी विसर्जन मिरवणूक सुद्धा आम्ही मोठी करणार आहे. त्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त जो प्रतिसाद मिळतोय त्या माध्यमातून मन भारावून जातं आणि आम्हाला अजून काम करण्याची ऊर्जा प्राप्त होते.
करण्यात आलं आणि महिलांवर एक कौतुकाची थाप ही वेळोवेळी त्यांची असते. अनेक मुलांपासून युवांपासून प्रत्येकाला काही ना काही देण्यासाठी त्यांची धडपड असते आणि आज ही पाककलेचं आयोजन केलं होतं आणि या पाककलेमध्ये आपण परीक्षक राहिलात. कशा प्रकारचं आपण या ठिकाणी परीक्षण केलं, कशा प्रकारचे पाककला, मुख्यतः उपवासाचे पदार्थ या ठिकाणी जास्त प्रमाणात पाहायला मिळाले आणि त्याची कलाकृती डेकोरेशन खूप छान दिसलं. दादांचा हा उपक्रम कसा वाटला?
अतिशय सुंदर असा उपक्रम या नवरात्र उत्सवामध्ये हा राबवला गेला आहे. मी सकाळपासून इथे हजर होतो. चित्रकला स्पर्धा म्हणा किंवा त्यानंतर पणती डेकोरेशन म्हणा आणि आत्ताची पाककला स्पर्धा म्हणा, आणि मी श्री बाळासाहेब साहेब प्रतिष्ठान यांच्या वतीने हे आयोजित केलेला जो कार्यक्रम आहे त्यात मला परीक्षक म्हणून इथे संधी मिळाली, त्याबद्दल पहिला मी आभार मानतो. कारण की उपवास म्हटल्यावर आपण आधी म्हणतो की नको उपवास, पण आता हे जे पदार्थ आहे त्याचं परीक्षण करताना मला असं वाटायला लागलं की उपवास धरायलाच पाहिजे. आणि असं म्हणतात की महिन्यातून एक तरी उपवास करावा, पण तो उपवास अशा पद्धतीचे पदार्थ खाऊन केला तर तो उपवास होणार नाही. कारण की एक उपवासाचा दहीवडा खाऊन पोट भरणार नाही किंवा एक पिझ्झा. अतिशय सुंदर इनोव्हेटिव्ह आयडियाज याच्यामध्ये होत्या की लहान मुलं आजकाल हे मैदा बेस प्रॉडक्टकडे वळत आहेत आणि त्याच्यामुळे खूप प्रकारे आपल्याकडे फूड अडल्ट्रेशन सुरू झालेलं आहे. लहान मुलांच्या आरोग्यासाठी त्याचा खूप धोका आहे. आणि अशा याच्यातच ह्या माता भगिनींनी हा जो संकल्पना जी आणलेली आहे की उपवासाचे जे पदार्थ, जसं आपण आपलं मागचं जे वर्ष होतं ते आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष होतं आणि ते हे सर्व पदार्थ वापरून म्हणजे नाचणी म्हणा किंवा भगर म्हणा ह्या सगळ्याचा वापर करून इथे यांनी पदार्थ बनवले. अतिशय सुंदर प्रेझेंटेशन होतं. म्हणजे मला परीक्षक म्हणून खूप मोठं आव्हान होतं की मी कोणाला याच्यातनं बाहेर काढू, तर माझ्या दृष्टीने या सर्व माता भगिनी ह्या विजयी आहेत आणि नुसतं त्यांनी घरापुरतं मर्यादित राहू नये असे हे पदार्थ आहेत. याच्यातून ते एक चांगला उद्योग निर्माण करू शकतात. आज लोकांना हे प्रॉडक्ट मिळत नाहीत. तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन हेच पदार्थ घ्या, दहीवडा अजिबात चव लागत नाही किंवा साबुदाण्याचं जे काय असेल काही एवढी टेस्ट लागत नाही. तर मला असं वाटतं की दादांना मी म्हणतो की ह्या सर्व भगिनींचा एक ग्रुप करून त्यांना जर आपण एक क्लाउड किचन मार्फत प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं तर खऱ्या अर्थाने ही जी आपली आजची ही नवरात्र आहे ही खऱ्या अर्थाने त्याचं म्हणजे सफल होईल आणि खरंच आपल्या माता भगिनींना ह्या अशा प्रकारच्या पदार्थांपासून एक चांगला उद्योगधंदा निर्माण होईल, त्या स्वतःच्या पायावर उभा राहतील आणि 26व्या वर्षी त्यांचा स्टॉल इकडे इकडे लागेल असं आपण एक सदिच्छा देऊया आणि देवीचरणी अशी प्रार्थना करूया. आणि खरंच मला इथे येण्याची संधी मिळाली, मी श्री बाळासाहेब पाटील प्रतिष्ठानाचं खूप मनापासून आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळालेत ते कळतीलच रात्री, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि आपण उत्तेजनार्थ पण दिलेले आहेत खास, त्यांचंही अभिनंदन आणि ज्यांनी सहभाग घेतला त्यांचंही अभिनंदन. नाराज होऊ नका, पुढच्या वर्षी पुन्हा आपण ह्या स्पर्धेत सहभाग घ्या आणि बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.